नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातम्या आहेत दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या निकालासंदर्भात. विजय जाहीर होण्यापूर्वीच उमेदवार भास्कर भगरे यांच्या समर्थकाकडून येवल्यामध्ये जल्लोष करण्यात आला. दिनांक चार जून रोजी दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा निकाल लागत असून यात केंद्रीय मंत्री भारतीताई पवार यांना पराभवाच्या दिशेनं घेऊन जात भास्कर भगरे एकविसाव्या फेरीपर्यंत लाखभर अधिक मतांनी आघाडीवर होते. सर्वसामान्य व्यक्तीनं केंद्रीय मंत्र्याला पराभूत करण्याचे संकेत दिसत असल्यामुळे येवल्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी गुलालांची उधळण करत फटाक्यांची आतिषबाजी केली. तसेच भर पावसात ढोल ताशाचा आनंदात नाचून गाजून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी राष्ट्रवादी प्रदेश काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे यांनी विजय हा निश्चित असून आता किती औपचारिकता बाकी आहे हे पाहावं लागणार आहे असं वक्तव्य केलं. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला. काय सांगाल, अटीतटीच्या या निवडणुकीमध्ये तुमच्या नेतृत्वामध्ये येवल्यातून चांगलं मताधिक्य मिळालं आहे आणि शेवटी भगरे सर विजय झालेले, विजयाच्या उंबरठ्यावर आहे किंवा विजयी झालेले असं म्हणूया. काय रणनीती होती आणि काय आपली भावना आहे आता?
यामध्ये आपण म्हणता अटीतटीची लढत, मला असं वाटतं शेतकरी विरोधी असलेल्या या केंद्र शासनाचं गेल्या अनेक दिवसापासूनचं धोरण, कांद्याच्या बाबतीमध्ये घेतलेली धरसोडीची भूमिका आणि नेहमी शेतकऱ्यावर झालेला अन्याय यामुळे ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली होती आणि त्याकरता हा विजय निश्चित होता. फक्त किती मताने एवढंच फक्त बाकी होतं. त्यामुळे अटीतटीचा प्रश्न आम्ही तरी प्रचारादरम्यानही मानला नाही आणि एकंदरच माननीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये हा मोठा बदल घडणार याची खात्री होती. म्हणूनच भगरे सरांसारख्या सामान्य एका उमेदवाराने या ठिकाणी केंद्रीय मंत्र्याचा पराभव केलेला आहे, हे सिद्ध झालेलं आहे. हा जनतेचा विजय आहे, हा शेतकऱ्यांचा विजय आहे, सर्व जाती धर्माचा विजय आहे. मुस्लिम आणि हिंदू हे सर्व जे आहेत त्या सर्वांचा विजय आहे. कारण ही निवडणूक मशीद आणि मस्जिद याच्या पुढे जाऊन महागाई असेल, अनेक विकासाचे प्रश्न असतील, अनेक जनतेच्या समस्या असतील, याकडे निश्चितपणे वळालेली होती आणि ते पवार साहेबांनी ओळखलं आणि त्याप्रमाणे ही निवडणूक झाली. म्हणून या ठिकाणी महाविकास आघाडीचा येवल्याबरोबर म्हणजे दिंडोरी मतदारसंघाबरोबर या महाराष्ट्रामध्ये चांगला विजय झालेला आहे.
मोरया इव्हेंट्स घेऊन आले आहे आपल्या मंगलमय सोहळ्याच्या अविस्मरणीय अनुभूतीसाठी आसरा लॉन्स व मंगल कार्यालय. लग्नसराईच्या धामधुमीमध्ये धावपळ टाळण्यासाठी आजच लॉन्स व मंगल कार्यालय बुक करा. प्रशस्त पार्किंगसह सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेले, एकाच वेळी दोन लग्नांची क्षमता असलेले येवल्यातील एकमेव ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, तहसील कार्यालय शेजारी, कोपरगाव रोड, येवला. संपर्क निखिल गुजराती अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न त्रेपन्न एकोणावीस व दीपिका गुजराती अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न एकतीस नव्याण्णव.